नखरेलनार या कार्यक्रमाच्या माध्यमातून गणरायाचं रूप पाहून आपण सारे जण सुखावून गेलो. आपल्या सगळ्यांचं मन प्रसन्न झालं, पण त्या परमेश्वराचा, त्या ईश्वराचं मन कसं प्रसन्न करायचं? अर्थातच आम्हा कलाकारांचं दैवत म्हणजे आपण मायबाप रसिक प्रेक्षक, आणि आपणा सगळ्यांना प्रसन्न करण्यासाठी आज या नखरेलनार या कार्यक्रमाचं इथे आयोजन झालंय. म्हणजे गण झाला, मानाचा मुजरा झाला, आता काय? तर प्रथेप्रमाणे परंपरेप्रमाणे गणानंतर काय, मुजऱ्यानंतर काय, तर गवण. गवण कवी असं म्हणतात, तांब्यावर जर पेला ठेवला तर तो तांब्या पाणी पिण्याचा असतो, असा साधा सरळ दृष्टिकोन आपला असतो. पण त्याच तांब्यावर जर श्रीफळ ठेवलं, नारळ ठेवला तर त्याचा उच्चार आपण मंगल कलश असं करतो. सांगायचं तात्पर्य काय, तर मानला तर देव नाही तर दगड असं म्हणतात. भाव तसा देव, देव सर्वत्र असतो, चराचरात त्याचा वास असतो. म्हणूनच का गोकुळातल्या गवळ्यांना देव सर्वत्र दिसतो? अर्थातच त्याची नावं अनेक, त्याची रूपं अनेक, आणि असंच एक त्याचं रूप म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं. याच श्रीकृष्णाची सादर करतोय नटखट अशी गवळण.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो राधा कुंजवना, मुरली वाजवितो कृष्णा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, कान्हा तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केला एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कृष्णा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, कान्हा तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, आणि कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा तुझ्यासाठी आले वना, आणि कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा तुझ्यासाठी आले वना, आणि कान्हा रे तुझ्यासाठी आले
वना.